नमस्कार शेतकऱ्यांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती कारंजा, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती तुळजापूर, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अमरावती, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुरुड, जात पिवळी, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकोला, जात पिवळ्या, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती चंद्रपूर, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहे. जात पिवळे. बाजार समिती दिग्रस, जात पिवळा, किमान दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती परतूर, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. जात पिवळा. बाजार समिती वरुड, जात पिवळा, किमान दर दोन हजार आठशे दहा रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती देऊळगाव राजा, जात पिवळा, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती हिमायतनगर, जात पिवळा, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुरुम, जात पिवळा, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे सव्वीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे त्रेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहे.
बाजार समिती पालम, जात पिवळा, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती बाबुळगाव, जात पिवळा, किमान दर चार हजार तीनशे एक रुपये, कमाल दर सहा हजार पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कळंब, जात पिवळा, किमान दर चार.